नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण मुळा, पांढरा मुळा हे खाण्याचे खूप सारे फायदे. बाजारामध्ये आपण गेलो तर हा मुळा नक्कीच आपण खाण्यासाठी घरी घेऊन येतो. पण मंडळी, याचे आपल्याला किती फायदे आहेत याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. सप्टेंबर ते जानेवारी ह्या काळात मुळा बाजारात मुबलक प्रमाणात मिळत असतो. अनेक मुळ्याची चव आवडत नाही, त्यामुळे ती मुळा खाणं टाळतात. पण तुम्हाला ज्या प्रकारे तो आवडेल त्या प्रकारे आवर्जून खा, कारण पांढरं शुभ्र मुळा दिसायला जसा आकर्षक असतो तसेच त्याचे फायदेही भरपूर असतात. मुळ्यामध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे पचन व्यवस्थित होण्यासाठी मुळा फायदेशीर ठरतो. ज्याने बुद्धिकोशात त्रास काही त्यांनी होत नाही. मुळा आवर्जून खावा. मुळामध्ये जे सल्फरयुक्त घटक असतात ते शरीर नैसर्गिक पद्धतीने स्वच्छ करण्यासाठी खूप उपयुक्त ठरतात. त्यामुळे किडनी आणि लिव्हरचे आरोग्यासाठी मुळा खाणं फायदेशीर मानलं जातं. मुळ्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीॲसिड्स मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी त्याचा वापर होतो. मुळ्यामध्ये कॅलरी कमी असतात आणि पाणी जास्त असते, त्यामुळे मुळ्याचे पदार्थ खाल्ल्यानंतर पुढे बराच वेळ भूक लागत नाही. म्हणूनच वजन <coughs> कमी करण्यासाठी व्यक्तीने मुळा खाण्याचा सल्ला दिला जातो. मुळ्यामध्ये असणारे पोटॅशियम रक्तदाब नियंत्रणात ठेवतात व मदत करतात. मुळ्यामध्ये व्हिटॅमिन सी, अँटीॲसिड्स चांगल्या प्रमाणात असतात, त्यामुळे तो त्वचेसाठी फायदेशीर ठरतो. मुळ्यामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असल्याने त्वचा डायहायड्रेट राहते. शरीरावरची सूज कमी करण्यासाठी मुळा उपयुक्त ठरतो. त्यामुळे आर्थरायटिसचा त्रास असणाऱ्यांनी मुळा आवर्जून खावा. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये मुळ्याचं सेवन नक्की करू शकता. याच्यामुळे तुम्हाला खूप सारे फायदा होतो. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.